आपण सर्रासपणे सोशल मीडियाच्या माध्यमातून एखाद्या वेबसाईटवरून किंवा कोणत्याही ॲपवरून आपण आपल्या घरातलं प्रोडक्ट मागवतो आणि घरातले प्रोडक्ट म्हणजे एखादी वस्तू पाहिजे असेल आपल्याला कोणतीही तर ती आपण सहजपणे मागवतो आणि ती वस्तू मागवल्यानंतर आपल्याला ती वस्तू येते किंवा आपण ती घेतो किंवा खोलतो, ओपन करतो. परंतु जर एखाद्या वस्तूमधून एखादा साप निघत असेल किंवा एखाद्या बॉक्समधून साप निघत असेल आणि आपल्या प्रोडक्टबरोबर तो साप येत असेल तर किती दुर्दैव म्हणावं लागेल. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल होतो आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते एका सोशल मीडियाच्या वेबसाईटमधून एक प्रोडक्ट मागवलं होतं. त्या प्रोडक्टमध्ये चक्क साप होता आणि तो साप होता जो बॉक्स डिलिव्हरी बॉयकडून आला त्या बॉक्समध्ये चक्क साप बसलेला आपल्याला पाहायला भेटतोय. आणि हा सापाचा व्हिडिओ बघितल्यानंतर ज्या ग्राहकाने, ज्या गिरायकाने, ज्या कस्टमरने हा त्यांचा प्रोडक्ट मागवला होता, तो प्रोडक्ट मागवल्यानंतर त्यानं हा बॉक्स उघडल्यानंतर त्याची तारांबळ उडली. त्यानंतर त्याने कसंबसं आरडाओरडा करून या सापाला घराच्या बाहेर तर काढलंच, परंतु त्याने जेव्हा कस्टमर केअरशी संपर्क करून आपली तक्रार नोंदवली तेव्हा त्याला त्याच्या बदल्यात दुसरं प्रोडक्ट देण्यात आलं. परंतु जेव्हा हा साप त्या कस्टमरला दिसला, त्या प्रोडक्ट घेणाऱ्या व्यक्तीला दिसला, तेव्हा त्याची असलेली तारांबळ किती उडाली असेल, किती भीती वाटली असेल हे याचा आपण अंदाज लावू शकत नाही. यासाठी कोणतीही वस्तू प्रोडक्ट जेव्हा तुम्ही मागवता ती पहिली खोलताना कुठेतरी चांगल्या ठिकाणी खोला, म्हणजेच जेणेकरून जरी पावसाचे दिवस असल्याने आतमध्ये साप वगैरे जाण्याची शक्यता असते किंवा कधीही सुद्धा साप जाऊ शकतो जर पॅकिंग व्यवस्थित नसेल तर. परंतु पावसामध्ये जाण्याची शक्यता जास्त का असते तर पावसामध्ये बॉक्स भिजतात आणि भिजल्यामुळे त्याला सहज भुयार म्हणजे होल पडण्याची शक्यता असते. त्यामुळे साप असो किंवा कोणत्याही प्रकारचा प्राणी त्यामध्ये घुसण्याची शक्यता असते. यासाठी कोणतेही प्रोडक्ट तुम्ही मागवत असाल तेव्हा ते प्रोडक्ट मागवण्या अगोदर ते व्यवस्थित त्याला पॅकिंग आहे का बघा. जर पॅकिंग व्यवस्थित नसेल, फाटलेला वगैरे असेल तर खोलताना निरीक्षण करून व्यवस्थितपणे काळजीपूर्वक खोला, तरच आपल्याला अशा प्रकारच्या धोक्यापासून वाचता येऊ शकतं. तर या व्हिडिओवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.